नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण तालुक्यातील पिंपळवाडी पिराची येथील शालेय विद्यार्थिनीसाठी ग्रामपंचायतने चौदाव्या वित्त आयोगामधून सन दोन हजार वीसमध्ये सायकल खरेदी केल्या आहेत. आता दोन हजार पंचवीस साल चालू आहे, तरी देखील अद्यापपर्यंत संबंधित लाभार्थी यांना या सायकलचे वाटप करण्यात आलेले नाही. त्या सायकली आजही एका शाळेच्या बंद खोलीत भंगारात पडून आहेत. या प्रसंगी Khara Samna News चॅनलशी बोलताना शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख जावेद काय म्हणाले ते बघूया त्यांच्याच शब्दात.
माझे नाव जावेद फरीद शेख. मी राहणार पिंपळवाडी पिराची, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. <clears throat> मी पिंपळवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय समिती अध्यक्ष म्हणून काम बघतोय. आमच्या ग्रामपंचायतीनं दोन हजार वीसमध्ये चौदा वित्त आयोगामधून शंभर सायकली खरेदी केल्या होत्या, जेणेकरून ते शंभर सायकली ज्या जिल्हा परिषद शाळेमधून मुलींना इथलं शिक्षण झाल्यानंतर पुढं जाण्यासाठी जे सायकलीचा फायदा होईल ह्या हेतूनं त्यांनी ते सायकली खरेदी केल्या. पण दोन हजार वीसला खरेदी करून आज दोन हजार पंचवीस आहे, तरी पाच वर्षापासून ग्रामपंचायतीला काय सायकली वाटप करता आले नाही. आम्ही वारंवार सरपंच, ग्रामसेवक यांना निवेदने दिले, अर्ज दिले की बुवा तुम्ही ज्या सायकली खरेदी केलेल्या आहे त्या सायकलीचं कधी वाटप करणार. मी शालेय समितीच्या अध्यक्षाच्या नात्याने आमचे मुख्याध्यापक मदने मॅडम, आम्ही प्रत्येक वेळेस पत्रव्यवहार ग्रामपंचायतसोबत केलेला आहे. दरवेळेस पत्रव्यवहार करून बी ग्रामपंचायतीने काय त्याच्यावर दखल घेतलेला नाही. आज जे चौदा वित्त आयोगामधून जे निधी खर्च केला गेला होता याचा खऱ्या अर्थाने हेतू हे होता का त्या निधीचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. पण आज ग्रामपंचायतीनं त्या निधीचा खर्च असं वाटतंय का त्याला ती सायकलीला सगळं भंगार करण्याचं काम हे ग्रामपंचायत करते. या ठिकाणी मी ग्रामपंचायतीला आता निवेदन दिलेलं आहे, आठ दिवसाच्या आत ग्रामपंचायतनी सायकल वाटप करावे. ग्रामपंचायत कार्यालयाने जर आठ दिवसात सायकल वाटप केले नाही तर मी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि याला <clears throat> बसल्यानंतर याला सगळे सगळे जबाबदार हा ग्रामपंचायत, सरपंच, ग्रामसेवक आणि प्रशासन याला जबाबदार राहणार आहे. कारण मी आता पत्रव्यवहार करून बी डी ओ यांना माहितीसर माहिती दिलेली आहे काही आठ दिवसाच्या आत जर ग्रामपंचायतीने सायकल वाटप केले नाही तर मी आठ दिवसानंतर ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे.
आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.